नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये आता असे होणार की सिंधू आणि राघव हे लवकरच सावीचा सर्व विषय संपून एकत्र येणार आहेत. राघवसुद्धा सिंधूच्या सर्व मागण्या पूर्ण करतो आणि सिंधूसुद्धा ही राघवचे ऐकते आणि सावीचा पूर्ण हक्क ती राघवला देते. त्यानंतर राघवने ठरवल्याप्रमाणे सावीचे ॲडमिशन हे राघवच्या लहानपणीच्या ज्या स्कूलमध्ये असते तिथे झालेले असते आणि विनायकचे ॲडमिशनसुद्धा राघवने त्या स्कूलमध्ये घेतलेले असते, कारण सावी आणि विनायक हे कायम एकत्र असावे अशी राघव आणि सिंधू यांची इच्छा असते. त्यानंतर काही मीटिंग्स असतात म्हणून राघव, सिंधू आणि मधू हे विनायक आणि सावीच्या स्कूलमध्ये आलेले असतात. तर सावी आणि विनायकच्या स्कूलमध्ये आल्यानंतर राघवला कमिशनर साहेबांचा अर्जंट असा कॉल आलेला असतो, कारण पोलीस सहकारी युनिटचा एक खूप मोठा असा अपघात झालेला असतो आणि त्यांची गाडीही जंगलात अशी दरीत कोसळलेली असते. त्यामधील बरेच पोलीस कर्मचारी हे रक्तबंबाळ झालेले असतात आणि हा अपघात खूप भीषण असतो आणि त्यांना डॉक्टरांची अर्जंट अशी तेथे सोय लागत असते. म्हणून कमिशनर साहेब राघवला अत्यंत घाईने फोन करतात आणि डॉक्टरांना पोहोचण्या अगोदर तुम्ही राघव तेथे जाऊन पोहोचा अशी कमिशनर साहेबांची ऑर्डर असते. तेव्हा त्याचवेळीस मधू आणि राघव हे गाडीतून घरी जात असतात आणि सिंधू ही स्कूलमध्येच थांबलेली असते. तर राघव घाईने परत मागे येतो आणि सिंधूला गाडीमध्ये बसवतो आणि मधूला गाडीच्या खाली उतरण्यासाठी सांगतो. मधूचा मात्र हे सर्व बघून खूपच जळफळाट होत असतो. तेव्हा राघव म्हणत असतो की सिंधू, आपल्याला अत्यंत घाईने जावे लागणार, कारण डॉक्टरांची तेथे अर्जंट अशी म्हणजे गरज लागणार आहे आणि येणाऱ्या डॉक्टरांना तर खूपच असा वेळ लागणार. तेव्हा सिंधू आणि राघव घाईने तेथे येतात आणि त्या ठिकाणी ते अनेक पोलीस सहकाऱ्यांचे जीव वाचवतात, कारण अनेक पोलीस हे भीषण असे या अपघातात रक्तबंबाळ झालेले असतात आणि कोणी गाडीच्या खाली गुंतलेले असते. तेव्हा राघव आणि सिंधू एकमेकांची मदत घेऊन त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. तर सर्वजण हे बेशुद्ध पडलेले असतात. तर सिंधू आपला डॉक्टर जे असते ते घाईने राघवला सर्व पोलीस सहकारी कर्मचारी यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न ती करू लागते. त्यांच्या अंगावर जी गाडी असते तीसुद्धा सिंधू ही लोटण्याचा प्रयत्न राघवला करत असते. तेव्हा ते इतक्या मोठ्या संकटातून सिंधू ही राघवची साथ देऊन अनेक पोलीस सहकाऱ्यांचा जीव वाचवते, कारण त्यांना योग्य असं वेळेत उपचार मिळाले म्हणून ते इतके सर्व कर्मचारी हे वाचलेले असतात. तेव्हा सिंधूचे सर्वत्र तर कौतुक होत असते, राघवसुद्धा खूप खुश असतो. तेव्हा राघव आणि सिंधू मिळून त्या सर्व पोलीस सहकारी कर्मचाऱ्यांना एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात आणि तेथील डॉक्टरसुद्धा म्हणतात की ह्या पेशंटला जर योग्य वेळात उपचार मिळाले नसते तर आज यांचा जीव वाचला नसता आणि असे कोणते डॉक्टर आहे की यांना योग्य वेळात योग्य असे उपचार त्यांनी दिले.
तेव्हा DIG sir तर खूपच खुश होतात आणि सिंधूला ते आपल्या पोलीस स्टेशनमध्ये एक असाच इमर्जन्सी केससाठी ॲट डॉक्टर म्हणून तिला नोकरी देतात. तेव्हा DIG sir हे सिंधूला विचारतात की तुम्ही आमच्या या कमिटीमध्ये ॲट डॉक्टर म्हणून काम करतात का? आणि राघवला सुद्धा विचारतात की तुम्हाला सिंधूसोबत काम करण्यासाठी आवडेल का? त्यामुळे दोघांनासुद्धा विचार करण्यासाठी DIG sir त्यांना वेळ देतात. आणि त्यावेळी DIG sir हे घरी आलेले असतात म्हणून मधू हे सर्व ऐकते आणि तिचा तर खूप असा जळफळाट होत असतो, कारण राघव सिंधू जर एकत्र काम करत राहिले तर ते लवकरच एकत्र येतील याची तिला भीती वाटत असते. परंतु राघव आणि सिंधूच्या मनात शेवटी एकमेकांविषयी प्रेम हे असतेच आणि राघव शेवटी आपल्या सिंधूला आपले प्रेम व्यक्त करणारच असतो, कारण त्याने मधूला अजून कोणतेही असे नवऱ्याचे हक्क दिलेले नसतात. त्याच्या मनात फक्त आपली सिंधूच असते. तेव्हा मधू ही राघवला म्हणत असते की तू मला वचन दे की तू सिंधूबरोबर काम करणार नाही. तर राघव म्हणतो की मी या गोष्टीवर विचार करेन आणि मग तुला तसे वचन देईल आणि मी तसं सिंधूबरोबर काम करण्यासाठी तयार नाही असे तो मधूला सांगतच असतो, म्हणजे ते वचनच समजतो. त्यानंतर राघव एका त्या हॉस्पिटलमध्ये त्या सर्व पोलीस सहकारी कर्मचाऱ्यांना भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा त्यातील एक पोलीस सहकारी म्हणतो की आज राघव सर तुम्ही होते म्हणून आमचा जीव वाचला, देवासारखे तुम्ही आमच्यासाठी धावून आलात, त्यामुळे आज आमचे डोळे हे उघडे राहू शकले. राघव म्हणतात की हे असे काय करता तुम्ही, हे तर माझं कर्तव्यच आहे, कारण आपण एकाच फॅमिलीत राहतो. तेव्हा त्यातील एक पोलीस सहकारी म्हणतो की राघव सर, कालपासून माझी मुलगी तुम्हाला भेटण्यासाठी आतुर झालेली आहे, ती तुमची वाट बघते. तेव्हा राघव म्हणतो की ती कुठे आहे, मी तिला भेटण्यासाठी तयार आहे. तेव्हा लगेच ते मोहिते असतात, ते आपल्या मुलीला आवाज देतात आणि त्याचवेळेस त्यांची मुलगी एक फुलांचा बुके घेऊन राघवकडे आलेली असते आणि DIG सरांचा विचार म्हणजे जो निर्णय असतो तो देण्यासाठी सिंधूसुद्धा तेथे आलेली असते आणि तो बुके असतो ती लगेच राघवला देते. त्या मुलीच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि ती राघवला सांगू लागते की आज जर माझ्या बाबांना काही झाले असते तर या जीवनामध्ये मला कोणीच नसते, कारण माझी आईसुद्धा लहानपणीच गेली, एक असे बाबाच माझ्या आयुष्यात एकमेव आहे आणि त्यांचा जीव तुम्ही वाचवला, खरंच मी तुमची खूप आभारी आहे. ते राघव म्हणतो की मी एकट्याने हे नाही केले, यासोबत माझी यांचीसुद्धा साथ होती, म्हणून तो सिंधूकडे बोट करतो. सिंधूला मात्र त्या मुलीचे सर्व बोलणे ऐकून आपल्या आप्पांची आणि तिची लहानपणीची आठवण म्हणून लगेच होते. सिंधूच्या डोळ्यातसुद्धा पाणी येत असते आणि ती रूपा लगेच सिंधूच्या पाया पडते. तर सिंधू म्हणते की नाही बाळा, पाया नाही पडायचे, आपल्या स्वतःच्या पायावर हिमतीवर तू उभे राहा, शिक्षण घे आणि आपल्या बाबांची काळजी घे.
आणि तुझ्या बाबांचे स्वप्न पूर्ण कर. तुला जर काही मदत लागली तर ह्या ताईची तू मदत घे. तेव्हा सिंधू त्या रूपाला सांगत असते की मी एक डॉक्टर आहे. तेव्हा रूपा म्हणत असते की मी सुद्धा कॉलेजमध्ये टॉप केलेलं आहे आणि माझ्या बाबांची इच्छा आहे की मी सुद्धा एक डॉक्टर बनावे. आणि लगेच ती आपला रिझल्ट सिंधूला दाखवते. तेव्हा त्या रूपामध्ये सिंधू लहानपणीच्या सिंधूला बघते आणि तिचे प्रेमाने डोळे पुसते. त्यानंतर एक हवालदार येतात आणि सिंधू आणि राघव यांना DIG सरांनी आतमध्ये बोलवलेच असते. तर राघव आणि सिंधू आतमध्ये येतात. तर DIG sir विचारतात की तुम्ही तुमचा निर्णय कसा घेतला आणि तुमचा निर्णय काय आहे ते लवकरात लवकर सांगा. तेव्हा राघव म्हणत असतो की सिंधू जर या कामामध्ये पोलिसांची मदतच करत असेल आणि सिंधूसारख्या डॉक्टरांची या पोलीस ला मदत जर झाली तर खूपच छान होईल, कारण आज ज्या पोलिसांचे जीव सिंधूने वाचवले तर सिंधूची यासाठी खूप मोठी गरज आहे असे वाटते, म्हणून मी हे काम करण्यासाठी तयार आहे असे स्पष्ट शब्दात तो सांगतो. तेव्हा सिंधू म्हणत असते की राघवने त्यांचा निर्णय तर लगेच दिला आणि परंतु हा निर्णय मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर घेत आहे, कारण मला माझ्या आप्पांचे स्वप्न पूर्ण करायचे. माझे आप्पासुद्धा एक पोलीस ऑफिसर होते आणि त्यांनी मला लहानपणापासून अशी शिकवण दिली होती की कधीही दुसऱ्याच्या कामी आले ते खूप मोठं असं पुण्य असतं. आणि एक खास गोष्ट म्हणजे माझ्या आप्पांना गोळी लागली होती आणि आम्ही आप्पांना लगेच हॉस्पिटलमध्ये नेता नाही आले, त्यांच्यावर योग्य वेळात उपचार नाही झाले म्हणून ते हे जग सोडून गेले आणि मलासुद्धा. आणि माझ्या आप्पांसोबत त्यावेळी डॉक्टर सिंधू म्हणजे असती तर आज माझे आप्पा माझ्यासोबत असते, म्हणून सिंधूच्या डोळ्यात आप्पांच्या आठवणीने पाणी येते. आणि माझ्या आप्पांसारखे अनेक पोलीस सहकाऱ्यांना माझी गरज आहे आणि त्यांचे जीव मी नक्की वाचवण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे सिंधूसुद्धा या कामासाठी होकार देते. तर राघव खुश होतो. DIG सरसुद्धा सिंधूचा निर्णय ऐकून खुश होतात आणि ते राघव आणि सिंधूला म्हणतात की मला माहिती होते की तुम्ही दोघंसुद्धा हा निर्णय देणार, तुम्ही कधीही कोणत्या गोष्टीला माघार घेत नाही. तेव्हा DIG sir सिंधूला लगेच तिचं जॉईनिंग लेटरसुद्धा देतात. आणि त्याच वेळेस राघवच्या मोबाईलवर मधूचा कॉल येत असतो, परंतु राघव मात्र काही मधूचा कॉल घेत नाही. त्यानंतर राघवसुद्धा खूप खुश होऊन त्या जॉईनिंग लेटरवर सही करतो आणि प्रेमाने ते लेटर सिंधूच्या हातात देतो आणि सिंधूला कॉंग्रॅच्युलेशन्स बोलतो. सिंधू खुश होते आणि सिंधू जायला निघते तर राघव सिंधूला अडवतो आणि सिंधू, तू आज हा निर्णय घेतला, मग तुझ्या आप्पांचे स्वप्न तू पूर्ण केले आणि माझ्या विनायकला सुद्धा बरं केलं, मी तुझे हे उपकार कधीच विसरू शकत नाही. तेव्हा सिंधू म्हणते की राघव सर, तुम्ही सुद्धा मला एक वचन द्या की आपण येथे काम करताना आपला फॅमिली मॅटर मध्ये घेणार नाहीत, मी फक्त येथे एक डॉक्टर आणि तुम्ही येथे फक्त एक पोलीस ऑफिसर असतान. आणि राघवने मधूचे वचन मोडून सिंधूला साथ दिलेली असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.